श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
माझं नाव अलकाताई भगवान झरेकर,
हां
तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, हे सरहद्दीवरच्याच आहेत.
हो, मी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोशची जिल्हा अध्यक्ष आहे. तर हे कला केंद्राबाबत अनेक बातम्या छापून आल्या आणि हे कला केंद्र, कला ही असावी माणसामध्ये, परंतु ही कला जर अशा युवा पिढीला जर बाधित असेल तर ती कला न केलेली बरी. कारण आजकाल आपण पाहतोय हे कला केंद्र सुप्याचं कला केंद्र आहे, तिथं काय चाललंय. आणि जर इथं आज 18 वर्षाचे पोरं जर दारू पिऊन जर कला केंद्रामध्ये गेले तर याला जबाबदार ज्या महिलांनी इथं ती कला चालू केलेली त्या असतील. आणि इथून पुढं जर त्यांनी ते बंद नाही केलं, बंद इथून बंद करून त्यांनी जिथं असेल त्यांच्या जिल्ह्यात तिथं जावे. आमच्या जिल्ह्यामध्ये पुणा जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, ह्या बाँड्रीवर अजिबात करू नये. आणि जर केलंच तर आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू, त्यांना बाहेर काढून ठोकल्याशिवाय राहणार नाही.
ताई, एका महिलेचा इथं कला केंद्राचा व्यवसाय निर्माण होतोय, आपण तो कला केंद्र होऊ नये म्हणून प्रयत्न करताय, काय सांग?
नाही नाही, प्रयत्न करणारच आहोत ना, ते सांगते ना, कला ही असावी, परंतु ती कला त्यांनी जसे तमाशे असतात ते यात्रेमध्ये तमाशे उभारले जातात, त्या यात्रेमध्ये त्यांनी तमाशामध्ये काम करावं का? कला केंद्र हे स्थानिक असून तिथं जर युवा पिढी जर गेली तर ते बिना पैशाचे काम करणार आहेत का? पैसेच घेणार ना युवा पिढीकडून त्यांनी, आणि युवाच नाही जाणार. आज इथं 50 वर्षाचे लोक सुद्धा जातील, 60 वर्षाचे लोक जातील, ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पण जाणारच आहेत, ते पैशाशिवाय काम करणार आहेत का? म्हणून ते कला केंद्र बंद करण्यात यावा, त्यांनी त्यांच्या मार्गाने पैसा कमावा, ही कळकळीची विनंती.
त्या ज्या कला केंद्राच्या मालकीन ताई आहेत त्या सांगतात की मी सगळ्यांच्या परवानगी घेतल्या, शासनाने परवानगी दिली तरी तुमचा विरोधच का?
शासनाने परवानगी दिली असेल त्यांना तर आम्ही शासनाकडे पण दाद मागायला जाणार आहोत. आणि इथल्या ज्या सरपंच ताई आहेत, कारण त्यांचं जर ग्रामसभेमध्ये जर ठराव झाला असेल त्या ग्रामसभेचा ठराव तो कसा झाला काय झाला ते बी आम्ही पडताळून पाहणार आहोत.
ताई नमस्कार.
हां, नमस्कार.
ताई काय सांगाल, इथं कला केंद्र व्हावं की नाही, काय का होऊ नये?
नाही हो, नाही हो. का हो नाही? कारण अशा ते नवीन पिढी अशी बरबाद नाही व्हायला पाहिजे ना हो.
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं कला केंद्राने कुठं पिढी बर्बाद होते का?
ते होते ना, होते ना हो. फार येडे होतात, येडे होतात त्याच्याने फार पैसा, जमिनी, घरं, बायका, मुलं काही काही पाहते नाही, तो येडे होऊन पागल होऊन जातात आणि शेवटी आत्महत्या करून मारतात शेवटला.
म्हणजे म्हणजे कला केंद्र फक्त पिढी बर्बाद होऊ नये म्हणून, मग त्या कलावंतांनी जगायचं कसं, काय सांगाल?
त्याच्यामुळं आहे ना, तर त्यांना आपण यात्रा ठेवतो, आपण देवाचं काही कार्यक्रम ठेवतो, तर आवडीने आपण त्यांना बोलवतो ना, आहे ना त्यांना. आणि असं ग्रामीण असं पठाराच्या भागात तर त्यांनी मुळीच ठेवू नये अशा ठिकाणी.
म्हणजे आता अलीकडच्या काळात हा पठार भाग जो आहे वाटाण्याच्या पिकाच्या निमित्ताने सुधरू लागलाय, शेतकरी वर्ग आपला सुधरू लागलाय, तो बिघडू नये असं तुम्हाला वाटतं का?
बिघडू नाही, बिघडू नाही, बरोबर आहे. खूप छान चाललंय, याच्यामुळं सगळं वातावरण बिघडलं हो.
आणि हा सगळा इकडचा सगळा परिसर, आपले छोटे छोटे खेडेपाडे सगळे सगळे लोक बरबाद होऊन जातील, जमिनी विकतील, घरदारं विकतील, लहान लहान मुलांना हाणतील मारतील, म्हणजे बरेच काय काय घडतील इथं प्रकार ह्या कला केंद्रामुळं. आणि त्या बाईंनी सांगितलं ना, ताईंनी काय काय कुठं कुठून परमिशन आणली, आपण त्याची सगळी चौकशी लावू आणि आम्ही सगळ्या महिला अशा रस्त्यावर उतरू ना आणि बंद करू हे.
ह्या ताईंचंही म्हणणं असं झालं का आम्ही कला केंद्र होऊन देणार नाही आणि जर कोणी चुकीच्या पद्धतीने परवानगी दिली असेल तर त्या कला केंद्राला आमचा विरोधच आहे.